బాపా తయారో ఫడ్డూ చెంజా मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मेमोगाचं योकार बरे आयज असा बुधवार आणि आयज दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत पयाजनी सोया चंक ग्रेव्ही करप सोया ग्रेवी सोया चंक्स ग्रेव्ही म्हटले तरी हरकत ना सो येस मसाले घेतलेले असा एक चमचो लाल तिखट एक चमचो गरम मसालो पाव चमचो हळद एक चमचो धनेपूड हांगा कसुरी मेथी आगा तीन टोमॅटो रफली चॉप केल्ले तीन कांदे रफली चॉप केल्ले हे दोन पाकिटा सोया चंक्स भिजत घातले हांवें दोन चमचे तेल घातलेले आसा मा घाली असं होते त्यासोबत आले लसूण सुद्धा घाली असं आता हे मी आम्ही थंड जाऊन मग वाटूया बंद करता गे असं हे मातशे थंड जाऊन थंड जाऊप एका प्लेटीत काढता हंगा नी हे थंड करप दवरले आणि ते काजू असा पया ते घालता ते भिजत घातलेले हवेन हे सुद्धा आमका आता वाटूक घालप हे मातशे थंड जाऊन त्याच्या उपरात मागीर त्याचबरोबर हे जे सोया चंक्स असले आता उदक हा काढा ह्याच्यात हो उदक असे डायरेक्ट वाट चाळणी असा नी त्यात हे गाळून मागीर या केले अशी पेस्ट आली अशी आमका स्मूथ पेस्ट जाय स्वत ही घालया छोट असा गिरे घालूया आम्ही एक चमच जिरे बड़े चुनी आता हम सोमते मसाले बहे आता हे जे वाटर असत ते घालूया सोमते ते सगळे मिक्स करूया आम्ही ह्याच्यात आम्ही काजू घातले त्यामुळे क्रीमी टेक्चर येतले पुन्हा याने तेल सुटपा जाय तरच हे जे वाटण ते बरे शिजले असे समजतली काय पळू शकता त्यानंतर सुटले आता हेच्यातून उदक घालूया पण हा तयार मिक्सरचे उदक मॅजिक मसाला जो असा तो एक घालता घालत टेस्ट बरी येतली आता आम्ही म्हणजे सोया असा हाफ घातले हाफ हवे सोया चंक करता हे घालूया आता आम्ही कसुरी मेथी घालूया स्प्रिंकल करून आणि आता हे सगळे एकजीव करून एका बरी उकळ येऊ देऊया तर ह्याच्यात तुम्ही वली कोथमीर घालून ही आता खाऊ शकता आणि हंगा तयार असा आमची सोया चंक ग्रेवी गॅस बंद करता क्रीमी अशी खूप ग्रेवी नक्की ट्राय करा जेवणात आता सोयाबीन चंग्सची ग्रेवी अँड रोटी आणि लोणचे या जेवपा हा बाप्पा तयार केलो आमका तितलो जमना पण हा ट्राय केलो ऑलमोस्ट आमचे असा आता हे सिक्रेट असा हे तुमकां कळतले असा सो आमचे हेच असा फक्त पड्डो चेंज असा तर आमची तयारी ऑलमोस्ट जीच असा आणि आता so, yes. so, yes. ते दिनेश पोळे आहे झाडटा काय अंगा एक किती लावपाची असा त्याला लागून सो येस आणि पाल्या आव करतले पाल्या नाल्या परा पाच खाजी करतले आव सो येस आणि हांगा बया त्याशी ड्युटी दवरता तू इथे माजर बसले सो अशी तयारी आमची चाललेली असा एक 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 करताना मजा येते आमचं बाप्पा दीड दिसांचाच असता दिसांचाच असता पण मजा येते सगळे करताना सो so, येस yes. तर आता जे तुम्ही सामान पहिले नी हे अर्धेच असा अजून योपचे असं सामान तर फ येतले आणि कदाचित फाल्याच दिनेश बी माटोळी बांधप घेतले आय थिंक खाजी बनवतले कारण म्हाका दुसऱ्या दिसाची तयारी करपाची असा मागीर खूप घाई जाता शिनून कातून नी, मागीर नीके इजी जाता आणि बेगीन जाता जेवण जा। जा। आणि बाप्पा वजीर बसपाची सुद्धा म्हणजे टायम मिळता सो so, येस yes, आणि प्रिनेशाची आज तुम्ही मजा पहिली असतली प्रिनेशान प्रिनेश दिसुना पण प्रिनेशान तो प्रिनेश आणि हा खूप दिसान क्लेचो बाप्पा बनयलो फस्ट टायमच बनयलो आम्ही आणि ट्राय होतो फक्त सो येस so, आय yes, होप तुम्हाला आयचो ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मेळूया फ्लॉगात देव बरं करू गुड नाईट